राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जीएम संस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात येऊन विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या दीडशेव्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सभागृह जीएम संस्था बुधवारपेठ म्युनिसिपल कॉलनी इथं छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. तसंच रावजी सखाराम हायस्कूल येथील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सागर उबाळे, जीएम संस्थेचे उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन मॉन्टी बाबरे, जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, रावजी सखाराम हायस्कूलचे शिक्षक संभाजीराजे दीक्षित, अझर शेख, अप्पासाहेब बागले, महावीर आळंदकर, दत्ता शिंदे आदींची यावेळी उपस्थिती होती.